मी ब गटातला उमेदवार बाबूराव दत्तोबा चांदेरे. पंधरा जानेवारी रोजी होत असलेल्या पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत पॅनल अ गटामधून एस टी प्रवर्गासाठी उमेदवार असलेल्या गायत्री मेढे कोकाटे, ब गटातून मी स्वतः उमेदवार आहे. क गटातून आमच्या उच्च शिक्षित पार्वती निमन आणि ड गटामधून अमोल भैया बालवडकर. दोन मशीन आहेत. मतदान पंधरा जानेवारीला सकाळी साडेसात वाजता सुरू होणार आहे, तर संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. अ गटामध्ये अनुक्रमांक दोन गायत्री मेढे कोकाटे, तिच्या नावापुढं घड्याळाचं चिन्ह असेल ते दाबायचंय. ब गटामध्ये बाबूराव दत्तोबा चांदेरे, माझ्या नावापुढं घड्याळाचं चिन्ह असेल ते बटन दाबायचे. क गटामध्ये अनुक्रमांक तीन ला पार्वती अजय निमन हिच्या नावापुढं घड्याळाचं चिन्ह असेल ते बटन दाबायचंय. आणि ड गटामध्ये अमोल रतन बालवडकर यांचा अनुक्रमांक तीन ला नाव असेल त्याच्या पुढचं घड्याळाचं बटन दाबायचंय आणि घड्याळाला मतदान करून चारही घड्याळाला मतदान झाल्यानंतर मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली असेल. मी तुम्हा सर्वांना सुरुवातीलाच नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या चारही उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आज मोहननगर सोसायटीमध्ये आमचे शिंदे मामा सर्व सहकाऱ्यांनी जी मीटिंग आयोजित केलेली आहे, या मीटिंगला सर्व तुम्ही मतदार बंधू आणि भगिनी उपस्थित आहात. मला आनंद वाटतो. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये एक लाख छप्पन हजार मतदार आहेत.
आणि सोसायटीमध्ये अमोल भैया ही पहिली मीटिंग असेल की मतदार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे आपल्यावर किती प्रेम करणारे नागरिक आहेत, मतदार आहेत, याच्यातून दिसून येतं. आपली निवडणूक या परिसरातल्या जनतेने हातात घेतलेली आहे. दोन हजार सात ते दोन हजार बारा, दोन हजार बारा ते दोन हजार सतरा आणि दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस तीन टर्म पुणे महानगरपालिकेचं प्रतिनिधित्व करत असताना दोन हजार बारा तेराला मला स्थायी समितीचं अध्यक्षपद मिळालं, परंतु त्याचा पुरेपूर उपयोग आपल्या परिसराचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी मी केला. मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की जो विकास झाला त्यामुळं डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणावर झाली. सदानिकीच्या किमती वाढल्या, जमिनीच्या किमती वाढल्या. दोन हजार सतराला अमोल भैया निवडून आले, त्यांनी सुद्धा एवढी कामं केली. आज आमच्या दोघांनाही ह्या परिसरातले विकास पुरुष म्हणून संबोधलं जातं. प्रत्येक निवडणूक आली की तुमची द्विधा मनस्थिती व्हायची, कारण तुम्हा मंडळींना बाबूराव चांदेरेंना पण मतदान करायचे, अमोल भैयाला पण मतदान करायचे. पण अमोल भैया राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळं या परिसरातल्या जनतेच्या चेहऱ्यावर जे हास्य निर्माण झाले हे आम्हाला प्रत्येक मीटिंगला पाहायला मिळतं. आज बिटवाई चौकामध्ये पलीकडे मी काम करत होतो, अलीकडं अमोल भैया काम करत होता, हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. आज मी तुम्हाला तुमचा तो महत्वाचा प्रश्न आहे, बिटवाई चौक बाणेर परिसरामध्ये सरदेसाई नावाचा एक परिवार राहिला आहे. आपल्या देशाचे दळणवळण मंत्री नामदार नितीनजी गडकरी साहेब यांना या राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी पत्रव्यवहार केला आणि नॅशनल हायवेला बाणेर बालेवाडी परिसरामध्ये ट्रॉफिकच्या खूप मोठ्या समस्या आहेत, त्यामुळे त्यांनी तीन अंडरपास ह्या परिसरामध्ये झाले पाहिजे असे एक पत्र दिलं होतं. त्याच्यामध्ये आपला बिटवाई चौकातला अंडरपास, मर्चडी शोरूम, बंटाळा भवनच्या समोरचा अंडरपास आणि सदानंद हॉटेल वाकडला जाताना जे राईट साईडला लागतं त्या सदानंद हॉटेल पासला बायपास, हे तीन अंडरपास आम्हाला झाले पाहिजे. आणि मी सरदेसाई ताईंच्या घरी गेलो सकाळी ब्रेकफास्टला आणि ताईंना सांगितलं, ताई तुमच्याकडे एक माझं काम आहे. म्हणली काय काम आहे? म्हणलं आपल्याला बाणेर बालेवाडीची ट्रॉफिक समस्या खूप मोठ्या प्रमाणावर भेडसावत आहे, ती दूर करण्यासाठी तुमची मदत लागणार आहे. म्हणले काय मदत लागणार आहे? म्हणलं तुम्हाला गडकरी साहेबांना फोन करून आपल्याला वेळ घ्यायची आणि या सोसायटी परिसरातील नागरिकांना घेऊन जायचं आणि त्यांना ही मागणी करायची. त्यांनी तत्वता मान्यता दिली आणि हॉटेल मेरिडियनला माझी मीटिंग करून दिली. जवळपास साठ ते सत्तर सोसायटी परिसरातले नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. साहेबांनी ताबडतोब कदम नावाच्या अधिकाऱ्याला सांगितलं की यापूर्वी अजितदादांचं सुद्धा पत्र याच कामासाठी आलेलं आहे आणि हे नागरिक आता ह्याच कामासाठी आलेले असल्यामुळं हे काम मला त्वरित मार्गी लावायचं आहे. आणि कदम साहेबांनी मला दुसऱ्या दिवशी नॅशनल हायवेच्या वारजेच्या ऑफिसला बोलून घेतलं. सोसायटीतला काही वर्ग, आमच्या बीबीएससीएम मधला काही सहकारी सुदीप पाडाळेन आम्ही गेलो आणि कदम साहेबांना पत्र दिलं. तर कदम साहेबांनी आम्हाला एक सांगितलं की आमचा सात मीटरचा रस्ता नॅशनल हायवेचा सर्व्हिस रोड आणि पुणे महानगरपालिकेचा बारा मीटरचा सर्व्हिस रोड, हे दोन्ही रोड एकत्रित करून सिमेंटचा करण्याचा आमचा मानस आहे. पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आम्हाला परवानगी दिली, पुणे महानगरपालिकेने आम्हाला परवानगी दिली नाही. ते पत्र घेतलं कॉर्पोरेशनला, आमच्या रोड विभागाचे अनिरुद्ध देशपांडे त्यांना पत्र दिलं आणि त्या पत्रावर महानगरपालिकेची एनओसी नॅशनल हायवेला नेऊन दिली. मी पुराव्यानिशी बोलणार आहे, वेळ आली तर स्क्रीनवरती पत्र दाखवायचं सुद्धा काम तुम्हाला मी करेल. आणि ती पत्र दिल्यानंतर आज नॅशनल हायवेची ह्या तीन बायपाससाठी त्या ठिकाणी प्रोसेस चालू आहे. म्हणजे पुढच्या निवडणुकीला आपला बायपास झालेला असेल.
त्याचबरोबर दोन्ही बाजूला ड्रेनेज व्यवस्था सुद्धा केली जाणार आहे, कारण एकोणीस मीटरचा रस्ता होणार आहे, एकोणीस मीटरचा दोन्ही सर्व्हिस रोड आणि दोन्ही बाजूला फुटपाथ आणि ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. तुमच्या मनामध्ये शंका असेल, नॅशनल हायवेच्या पूर्व बाजूचा रस्ता चकचकीत झाला पण आमचा पश्चिम भागाचा झाला नाही. तुम्ही अजिबात काळजी करू नका. पंधरा जानेवारीला निवडणूक होईल. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही चारीच्या चारी नगरसेवक निवडून आल्यानंतर अंदाजपत्रकामध्ये नॅशनल हायवेच्या पश्चिम बाजूचा सुद्धा रस्ता आपण एकदम चकचकीत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी करू. आज हे सर्व करत असताना माझ्या सहकार्यांनी आता सांगितलं, एम एन जी एल ची पाईपलाईन आपल्याला आपल्या परिसरामध्ये आणायची. आताच आम्ही राहुल अर्कस सोसायटीमध्ये शब्द दिलाय, तसा तुम्हालाही शब्द देतो, ह्या ब्रिज खालून ती लाईन टाकून देण्याची जबाबदारी आणि नॅशनल हायवेची परवानगी घ्यायची जबाबदारी माझी आणि अमोल भैया बालोडकर आणि आमची पार्वती निमन आणि गायत्री कोकाटे आमची राहील. आणि निश्चितपणे निवडणूक झाल्यानंतर ती लाईन टाकण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू, हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. हे सर्व करत असताना परवा दिवशीच मला इथं ड्रेनेज लाईन फुटलेली दिसली. मी ह्या रस्त्याने चाललो होतो, ताबडतोब अधिकाऱ्यांना फोन केला. इतकं घाण पाणी चाललं होतं, ताबडतोब माझे अधिकारी आले, त्याच्यावर उपाययोजना केली, अजून तिथं खंदून ठेवलंय, ते सुद्धा काम पूर्णत्वावर नेण्याची जबाबदारी ही आमची असणार आहे. मी तुम्हाला फक्त विनंती करणार आहे की तुम्ही मतदानाच्या दिवशी सकाळी लवकरात लवकर बाहेर येऊन आपापलं ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्रावर नाव आहे त्या त्या ठिकाणी जाऊन आपापला मतदानाचा हक्क बजवा आणि पहिल्या मशीनमध्ये दोन घड्याळ, दुसऱ्या मशीनमध्ये दोन घड्याळ, घड्याळ टू घड्याळ मतदान करा आणि प्रचंड बहुमताने निवडून देऊन तुमचा विश्वास सार्थ करावा, एवढी विनंती मी तुम्हाला करतो. आज मी महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचा सचिव आहे. ज्या टायमाला बी बी एस एम च्या वतीनं ज्या क्रिकेट स्पर्धा होतात त्या यूट्यूबला दाखवल्या जातात. मग त्या महिलांच्या असतील, त्या पुरुषांच्या असतील, त्या चौदा वर्षाखालील लहान मुलांच्या असतील. मला विचारत्या जिल्ह्या जिल्ह्यातून की तुम्ही कबड्डीचे सचिव आणि क्रिकेटच्या स्पर्धा का घेता? मी सांगितलं, माझ्या परिसरामध्ये सोसायटी वर्ग फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि ह्या सर्व नागरिकांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याची भूमिका समीर चांदेरे, किरण चांदेरे, सुदीप पाडाळे आणि आमच्या बीबीसी मध्ये जे सभासद आहेत त्यांनी ही संकल्पना माझ्या समोर मांडली आणि आपण ती स्पर्धा I P L स्पर्धेला लाजवेल अशा पद्धतीची स्पर्धा आपण दरवर्षी आयोजित करत असतो. उद्या सायंकाळी सहा वाजता आपल्या त्याच ग्राउंडवर आपली मीटिंग आयोजित केलेली आहे. उपस्थित असणाऱ्या सर्वांना मी विनंती करतो, आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याच मोठ्या संख्येने उद्या आपल्या त्या क्रीडांगणावर तुम्ही सर्वजण उपस्थित राहा. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला कळेल आपले खेळाडू खेळतात, आपल्या भगिनी खेळतात, त्यांना ताकद देण्याचं काम, आशीर्वाद देण्याचं काम, त्यांना एक हुरूप येईल अशा पद्धतीचा तुम्ही सर्वांनी पाठिंबा द्यावा अशी पण तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. कारण आता मला सूसमध्ये सुद्धा एका सभेला जायचं, किती वाजले? हा, साडेनऊला ती मीटिंग आहे, तिकडं पुढं जायचंय मला. यानंतर अमोल भैया पण बोलतील. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती करतो, आज आपण दोन हजार सहा पासून जे उपक्रम सुरू केलेले आहेत, दोन हजार सातला पहिली महानगरपालिका अजितदादाच्या नेतृत्वाखाली महापौर झाला, स्टँडिंग कमिटी चेअरमन झाला. त्याच वेळेस आपण दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना एक शिष्यवृत्ती चालू केली. ज्याला ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळेल त्याला दहावीला पंधरा हजार रुपये आणि बारावीला पंचवीस हजार रुपये. मित्रांनो, तुम्हाला नतमस्तक होऊन सांगतो, पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सर्वात जास्त शिष्यवृत्ती मिळवून देणारा कोण असेल तर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाबूराव चांदेरे आणि आपले सर्व सहकारी आहे. आजपर्यंत ह्या वर्षाचं सोडून अंदाजे दहा कोटी रुपये पुणे महानगरपालिकेचे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती म्हणून या ठिकाणी आलेले आहेत.
काय समोरचे उमेदवार तुमच्या समोर भाषण करणार? आम्हाला भाजपचं तिकीट आहे एवढंच बोलणार, कामाचं काय सांगणार? नेतृत्वाला आणून फिरवणार आणि नेतृत्वाला सांगणार की आम्हाला मत द्यायला सांगा. आज कित्येक सोसायटी आहेत की त्या सोसायटीमध्ये जर हे गेले, मीटिंग मागितली तर सोसायटीतले नागरिक सांगतात तुम्ही आमच्यासाठी काय केलं ते सांगा आणि नंतर तुम्हाला आम्ही मीटिंग देतो. त्यांचं खरं आहे ना, अडचणीच्या काळामध्ये आम्ही आणि सुगीचे दिवस आले की तुम्ही. अरे चार वर्ष गेला कुठं? तुम्हाला सुद्धा पाच वर्ष काम करण्याची संधी मिळाली ना, मग त्या संधीचं सोनं करायची तुमची जबाबदारी नव्हती का? तुमचं कर्तव्य नव्हतं का? आज तुम्ही मताचा जोगवा मागण्यासाठी सगळीकडे फिरताय, काय केलं ते सांगा, समोर माझ्या या आणि तुम्ही सुद्धा चर्चा करा. आज अमोल भैया काम करण्याची दानत आणि हिंमत त्या कार्यकर्त्यामध्ये होती, परंतु त्याला फंड मिळत नव्हता, ताकद मिळत नव्हती. त्यांनी निर्णय घेतला. आज त्या माणसाचा किती मोठा घात झाला हो, परंतु त्यांचं राजकीय पुनर्जीवन या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी केलं. शेवटच्या दीड तासात त्या बिचाऱ्याचं तिकीट कट केलं. काय असा गुन्हा केला होता त्यांनी? प्रत्येक राजकीय पक्षामध्ये इच्छुक प्रत्येक जण असतो, इच्छुक राहिला म्हणजे काय गुन्हा झाला का? परंतु अजितदादांनी त्यांना पुनर्जन्म दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं तिकीट दिलं. मी अमोल भैया संग फिरतोय. प्रत्येक सोसायटीत गेल्यानंतर मला आणि अमोल भैयाला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. स्थानिक कार्यकर्त्यामध्ये सुद्धा नात्यागोत्याच्या सगळ्या मंडळीकडं आमच्या दोघांची ताकद वेगळी आहे. आणि जो माझा मराठवाड्यातून आलेला वर्ग आहे ना, आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, उदरनिर्वाहासाठी काही सूसमध्ये राहायला असतील, काही माळूमध्ये राहायला असतील, स्वतःची अर्धा गुंठे जागा घेतली, स्वतःच्या पत्नीच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडलं, कुणी नातेवाईकाकडनं कर्ज घेतलं, कुणी जमिनी घाण ठेवल्या. परंतु ज्या वेळेस ही गाव महानगरपालिकेत गेली त्याच वेळेस मी सांगितलं मराठवाड्यातल्या माझ्या सहकाऱ्यांना, तुमची वीट पण हलवून देणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सावलीसारखा तुमच्या मागं उभं राहण्याची भूमिका मी व माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घेतल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द दिला. आज मी सुरुवातीला सांगितलं की जनतेने आमची निवडणूक हातात घेतलेली आहे, कारण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि असणारी उपस्थिती याच्यावरून लक्षात येतं. आज मोठ्या संख्येने आला, पुन्हा एकदा विनंती करतो की आपण चारीच्या चारी उमेदवारांना निवडून द्या. आता यानंतर राहुल अमोल भैया तुम्ही मार्गदर्शन करा, तोपर्यंत पुढची मीटिंग मी.